माझी तब्येत खराब आहे. दिवाळीच्या अगोदरपासूनच मला खूप सर्दी पण झालेली आहे, घसा पण दुखत आहे आणि ताप यायचा आणि टायफॉईड झाला आहे मला. टेस्ट केली दोन चार वेळा सर्दीसाठी आम्ही दवाखान्यात दाखवलं, फरक नाही पडला. मग टेस्ट केल्यावर कळलं की मला टायफॉईड पण झाला, माझ्या पेशी पण वाढलेल्या आहेत आणि मग त्याची ट्रीटमेंट चालू केली. बरेच जण म्हणतात की टायफॉईडमध्ये हे खायचं नाही, ते खायचं नाही आणि मुद्दाम डॉक्टरनी मना केलेल्या गोष्टीच खाव्याशा वाटतात. आता ते काय झालं, बऱ्याच जणांचं असं असतं की आजारी पडलं की जेवण जात नाही. माझं तसं नाही, मला जेवण जातं, झोप पण लागते आणि नाही जरी मला भाजी पोळी खा वाटली ना, काही ना काहीतरी माझ्याकडं असतं की मला ते खावंच लागतं. मी तुम्हाला दाखवते, फुटाणे इथं फुटाणे, शेंगदाणे आणि असे मुरमुरे मी डबा भरू भरू आणून ठेवते बघा, कारण कधी मला काही खावंसं वाटलं तर मला माझा आवडता पदार्थ आहे हलका फुलका एकदम चांगला मस्त. आणि तो मी मला कसं आहे म्हणजे मी किती जरी आजारी पडले ना, मला खायची सवय आहे, खाल्ल्याशिवाय मला होत नाही. मी दोन तीन खारकं का होईना तव्यावर गरम करून अशा कोमट त्या पण खाते. थोडे शेंगदाणे, मुरमुरे, फुटाणे असे एकत्र करून खात असते बघा. हे असं ताटात भरून ठेवते. हे डब्यामध्ये पण एकदाच भरून ठेवलेले आहेत हे आणि याच्यात मुरमुरे आहेत. म्हणजे घरात एनी टाईम असतं, कारण कधी आजारी पडलं माणूस किंवा कधी असं बसल्या बसल्या खावंसं वाटलं तर मी खात असते. कारण कसं आहे, किती जरी दुखलं तर माणसाच्या पोटामध्ये अन्न पाहिजे. अन्न असल्यामुळं काय होतं की जास्त आप आपलं शरीर गळून जात नाही, अशक्तपणा येत नाही. आणि पेंड खजूर असते ना, पेंड खजूरचे एक दोन तरी पेंड खजूर खाल्ल्या पाहिजे माणसाने, ते पण तब्येतीसाठी चांगलं असतं. आता मग मला एवढी सर्दी ते झाली त्याच्यामुळे मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. भगुन्यामध्ये वाफ घेते. माझ्याकडं हकीकतमध्ये भांडं आहे ते तापायचं, पण मी त्याच्यामध्ये नाही तापवत, कारण त्याच्यामध्ये चांगली वाफ नाही बसत, अशी दणदणीत वाफ बसायला पाहिजे. आणि ते भांडं छोटं असल्यामुळं त्याच्यात त्याच्यात कसं एवढं म्हणजे वाफ नाही लागत. ते वाफेचं पण भांडं आहे माझ्याकडे हे बघा, पण याच्यामध्ये पाहिजे तशी वाफ बसत नाही. याच्या पातेलं कसं पसरट असतं, खूप उकळलेलं पाणी राहतं, त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक, ओवा आणि कापूर टाकायचा आणि तुळशीचे पाच सात पानं टाकायची. अशी दणदण दणदण दण वाफ घ्यायची मस्त, असं गळ्याला याला चांगली वाफ बसतीन, मग थोडा फरक पडतो मस्त. जड पडलेलं सर्दीचं तोंड असं हलकं हलकं पडतं. तर मला सांगायचं एवढंच आहे की बाया म्हणतात बाई माझ्या पोटात अन्नाचा एक कण नाही, तर कसं कसं यांना दम निघत असन का, खाऊन खोटं बोलतात, घरातल्यांना वाटावं की या खरंच बिमार आहेत म्हणून. असं बी नाटकं करत असल्या तर काही सांगता येत नाही. पण काही करत बी असते नाटकं, काही नसते बी करत, पण माझ्याकडून तर होतच नाही. माझं किती जरी दुखलं तर मला थोडं थोडं का होईना खावं लागतं. ती सवय आहे आणि ती चांगली सवय आहे. डॉक्टर पण मला विचारतो, ताई काही खाल्लं का? तसे हो खाते मी. तर डॉक्टर म्हणतात ताई ते लय चांगलं आहे, खाल्लेलं चांगलं आहे, अंगात ताकद राहते, शक्ती येते आणि थक थकवा येत नाही माणसाला. मग डॉक्टर विचारतो काय खातं? मी म्हणत असते कधी कधी पेंट खजूर खात असते, कधी कधी मग मी सुकलेल्या ज्या खारका असतात वाळलेल्या त्या तव्यावर गरम करून खात असते, फुटाणे खाते. वा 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 डॉक्टर म्हणते लय भारी भारी खातात मग तुम्ही, चांगलं म्हणलं भारी भारीचं नाही, म्हणजे कसं आहे पोटाला तेवढाच आधार भेटतो ना चांगला, म्हणून मी ते खात असते. म्हणून म्हणत असते की निव्वळ उपाशी न करत जाऊ, किती जरी दुखलं तर थोडं का होईना खायचं. आणि आपल्याच घरातलं खातो तर आपलेच माणसं असतात, कशाला आपल्या माणसासमोर खोटं बोलायचं की मग अन्नाचं कण नाही, गोड वाटाणा नाटकन झोपून ते मला जमत नाही. माझं किती जरी दुखलं तर मी जास्त झोपत नाही, हिंडते फिरते. घरात कोण असतं? आपलीच माणसं असतात. त्यांना वाटतंय का आपण झोपून राहावं पडून राहावं म्हणजे कळ त्यांनाही दिसतंय आपण दवाखान्यात जातो, एवढ्याला गोळ्या खातो, तिथं खोटं बोलायचं काहीच नसतं एवढं. म्हणून आता ज्याचं त्याच्याजवळ बाई, आपल्याला तर नाही जमत असं खोटं बोलणं नाही करणं. म्हणून म्हणते दणदणीत खात जावा पीत जावा, किती जरी दुखलं तरी.